मिरजेतील प्रभाग 20मध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठपुराव्यामुळे प्रभागातील तिसरे आरोग्यवर्धिनी हॉस्पिटल उभारण्याच्या कामाला शुभारंभ करण्यात आला आहे. या हॉस्पिटल स्लॅब कामाचे पूजन शालेय विद्यार्थी आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. ज्या ठिकाणी मोकळा प्लॉट होता या ठिकाणी नागरिक कचरा टाकत होते. या जागेचा चांगला उपयोग करत नागरिकांच्या सोयीसाठी त्रिभुवन सोसायटीत आरोग्यवर्धिनी हॉस्पिटल आणि वयस्कर नागरिकांसाठी नाना नानी पार्क करण्यात येत आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागात नुसते लाईट, पाणी, रस्ते न करता शाळा आणि हॉस्पिटल मोठ्या प्रमाणावर केल्यामुळे नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे कौतुक केले आहे.
32 आरोग्यवर्धिनी मंजूर होत्या. माझ्या प्रयत्नानं मी हे त्रिभुवन सोसायटीनं जो ओपन स्पेस सोडलेला आहे त्याच्यामध्ये 25-26 नंबर शाळा आहे आणि या 30 नंबरच्या ओपन स्पेसमध्ये अर्धी जागा मोकळी होती की जिथं लोकं कचरा टाकत होती, घाण टाकत होती. अशा ठिकाणी आपण हे आरोग्यवर्धिनीचं 33वां आपण आपल्या प्रयत्नानं परत एकदा मंजूर करून घेतलेलं आहे. हे 19 लाख रुपयाचं हे काम आहे आणि यामध्ये मोहल्ला क्लिनिक टाईप की तुम्हाला इमर्जन्सीचा हा दवाखाना, OPD type एक खूप चांगला दवाखाना, MBBS doctor, nurses सगळंच इथं उपलब्ध होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दवाखान्याच्या परिसरात एक चांगला नाना नानी पार्क तोही मंजूर आहे की इथल्या वयस्कर लोकांना असेल, लहान लेकरांना असेल, खेळायला इथं उपलब्ध होणार आहे. लवकरच शाळेमध्ये पेविंग ब्लॉक आणि कोबाचं पण काम चालू होतं आहे. अशा तऱ्हेने आमच्या या प्रभागात 6 शाळाच्या 6 शाळा डेव्हलप झालेल्या आहेत आणि 3 हॉस्पिटल नवीन झालेली आहेत. त्यातलं हे तिसरं हॉस्पिटल हे नक्कीच खाजा वसाहत व इथल्या जवळच्या परिसरांना एक चांगलं आरोग्य सेंटर ठरेल असं मी आशा व्यक्त करतो.
साहेब, नगरसेवक आल्यापासून ह्या जागेची सुधारणा झाली. ह्या जागेत जिथं कचरा पडत होता तिथं आज स्वच्छता व्हायली, एक छोटंसं हॉस्पिटल व्हायलं, एक बगीचा व्हायला, लोकांसाठी बसण्यासाठी उठण्यासाठी बेंच घालणार आहे साहेब. इथं लोकांना सर्वांना चांगली सुविधा द्यायला ते ह्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.